जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसैनिकांनी एकच जल्लोष व्यक्त केला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर हा जो काही मोठा विजय झालेला आहे ती नांदीच म्हणावी लागेल आणि मुंबईत ठाकरेंशिवाय पर्याय नाही असंच म्हणावं लागेल. म्हणून तर या विजयाचं मोठं जे यश होतं ते आज शिवसैनिकांनी साजरं केलं. मातोश्रीवर गुलाल उधळला. नेमकं काय झालंय आणि तो कोणता विजय आहे ज्याने मुंबईत भगवा फडकला आणि तोच भगवा आता महानगरपालिकेवर सुद्धा फडकणार आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर जर आपण कट्टर शिवसैनिक असाल, मराठी माणूस असाल, मुंबईतला माणूस असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी मराठी ठाकरेंचा समर्थक शिवसेना ठाकरे असं लिहायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण नेमकं काय झालंय आणि कुठे मुंबईत भगवा झेंडा फडकला आहे ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघूया. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटाला अनेक धक्के बसत आहेत, तसेच भाजपाला सुद्धा धक्के बसत आहेत. मुंबईत ठाकरेंशिवाय पर्याय नाही अशी जी भाषा म्हटली जाते ती भाषा गेल्या एक दीड महिन्यापूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर मराठी माणूस सुखावला होता. तोच आता मराठी माणूस प्रत्येक निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंना निवडून देणार यात काही शंका नाही. त्या दिवशीच खात्री पटली की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आणि मुंबईवर राज्य करणार. गुजराती नेत्यांच्या इशाऱ्यावर महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री चालतात, आता त्यांचं जे कायमचं जिंकणं बंद होणार. याच महत्त्वाच्या मुंबईत झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांनी जोश व्यक्त करत आपली सर्वात जास्त म्हणजे सगळ्याची सगळ्या जागा जिंकून भाजप आणि शिंदे गटाचं डिपॉझिटच जप्त केलं. एकवीसपैकी एकवीस जागा जिंकल्या. विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेवर शिवसेनेचा भगवा फडकला. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित विमा कर्मचारी सेनेने शिवसहकार पॅनल हा उभा केला होता. त्यातून विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेच्या एकवीस जागांवर ही निवडणूक झाली आणि आतापर्यंतच्या सर्वात मोठा इतिहास रचत एकवीसपैकी एकवीस जागा अनिल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी जिंकल्या आणि आपले सगळेच उमेदवार विजयी झाले आणि समोरचे भाजपाचे आणि शिंदे गटाचे सगळ्या उमेदवारांचं अक्षरशः डिपॉझिट जप्त झालं. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अगोदर ही झालेली महत्त्वाची निवडणूक जी तळागाळातले कर्मचारी कामगार यांच्याशी निगडीत असते ती निवडणूक शिवसेनेने जिंकली आणि भगवा फडकवला.
या विजयात मोलाचा वाटा उचलणाऱ्या सर्व शिवसैनिकांचं कौतुक उद्धव ठाकरे यांनी तसेच अभिनंदनसुद्धा केलं व कौतुकाची थापसुद्धा पाठीवर दिली. या विमा कर्मचारी सेनेचे विजय उमेदवार होते दिनेश बोबाटे, प्रशांत सावंत, अंकुश कदम, सचिन खानविलकर, जगदीश वेताळ, मनोहर लाड, निलेश जुवेकर, मिलिंद सारंग, केदार बोरवणकर, विजय बिरमुळे, शैलेश दाभोलकर, सुभाष शेलार असे अनेक जे शिलेदार जिंकून आले त्यांचं कौतुक ठाकरेंनी केलं आणि सर्वांना मुंबई महानगरपालिका निवडणुका मेहनत घेण्याचे सुद्धा आदेश दिले. जसं आपण आता जिंकलो तर ही सेमीफायनल होती, याप्रमाणेच आता आपण जी फायनल अंतिम आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंसाठी लढू आणि मराठी माणूस या मुंबईत राहायला पाहिजे, मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकला पाहिजे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सर्वांचं अभिनंदन केलं. सर्व विजयी उमेदवारांनी भाजपाचं जे डिपॉझिट जप्त केलं त्याबद्दलसुद्धा उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता अशा या झालेल्या निवडणुकीचीच नांदी ही महानगरपालिका निवडणुकीसुद्धा ठाकरेंचाच भगवा फडकणार असं वाटतं का? तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांचा ठाकरे बंधूंचा भगवा झेंडा फडकेल की भाजपा शिंदे गटाचा? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.